नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत आनंदाची बातमी आपण पाहणार आहोत. तर याच्यामध्ये बघा, जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस, तर याच्यामध्ये अनेक पदांच्या एक्झाम पूर्ण झालेल्या आहेत, परंतु पेसा क्षेत्रातील असे काही जिल्हे होते ज्याच्यामध्ये काही पदांच्या जे एक्झाम आहेत त्या पेंडिंग होत्या आणि त्याचं वेळापत्रक आलेलं नव्हतं, परंतु आता त्याचंसुद्धा वेळापत्रक या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. तर बघा, याच्या यामध्ये काय अपडेट आहे ते आपण पाहूया. तर जसं की आपण स्क्रीनवरती बघत आहात, जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीसमध्ये आत्तापर्यंत विविध संवर्गातील परीक्षा पार पडल्या आहेत. यापुढील अंतिम टप्पा याच्यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यातील आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के, हंगामी फ फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्य परिचारिका, आरोग्यसेवक महिला, कंत्राटी ग्रामसेवक, मुख्य सेविका, पर्यवेक्षिका या संवर्गातील बिगर पेसा क्षेत्रातील पदासाठी व रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के आणि आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी कर्मचारी संवर्गातील परीक्षेचं या ठिकाणी वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. तर जे वेळापत्रक आहे ते आपण पाहूया. तर याच्यामध्ये बघा, जे वेगवेगळे पद आहेत आणि त्यांचं जे टाईमटेबल आहे ते आहे स्क्रीनवरती आपल्याला दिसत आहे. तर याच्यामध्ये संवर्गाचे नाव आहे मुख्य सेविका पर्यवेक्षकाचं जे टाईमटेबल आहे ते परीक्षेचं अठरा जुलै दोन हजार चोवीस आहे. त्याच्यानंतर आरोग्य परिचारिका, आरोग्यसेवक महिला याची एक्झाम ही एकोणीस जुलै दोन हजार चोवीसला असणार आहे. त्याच्यानंतर आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के बावीस आणि तेवीस जुलै दोन हजार चोवीसला असणार आहे. त्याच्यानंतर आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी तेवीस चोवीस जुलै दोन हजार चोवीसला असणार आहे. त्याच्यानंतर कंत्राटी ग्रामसेवक पंचवीस, एकोणतीस आणि तीस जुलैला या ठिकाणी एक्झाम याची होणार आहे. तर परीक्षा केंद्र जे आहेत आणि शिफ्ट जे आहेत याबाबत माहिती नंतर कळवण्यात येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, ही एक आपल्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण ज्या रखडलेल्या एक्झाम होत्या त्या आता विधानसभेचं इलेक्शन ऑक्टोबरमध्ये असल्यामुळे पेंडिंग जेवढे एक्झाम आहेत त्या डिक्लेअर झालेल्या आहेत, डेट डिक्लेअर झालेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे एक आपल्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला हा चॅनल सबस्क्राईब करा, आपला हा चॅनल आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट त्यांना भेटत राहतील. तर या व्हिडिओमध्ये एवढीच अपडेट द्यायची होती. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.